पुढील विधाने वाचा. धातूला प्रत्यय लागूनही क्रिया अपूर्ण आहे असे दर्शविणाऱ्या शब्दांना अपूर्ण क्रियापदे म्हणतात. ठीक, हे विधान चुकीचं आहे मित्रांनो. एखाद्या धातूला जर प्रत्यय लागलेला असेल, ठीक आहे, आणि जर तो प्रत्यय लागलेला धातू वाक्याचा अर्थ पूर्ण करू शकत नसेल तर त्याला आपण धातू साधित म्हणतो, त्याला अपूर्ण क्रियापद म्हणत नाही. ठीक आहे, धातूला ज्या वेळेला प्रत्यय लागतो त्यावेळेला तो धातू जर वाक्याचा अर्थ पूर्ण करत असेल तर आपण त्याला क्रियापद म्हणतो. धातूला प्रत्यय नसेल पण धातूच वाक्याचा अर्थ पूर्ण करत असेल तरी त्याला आपण क्रियापद म्हणतो. पण धातूला प्रत्यय लागल्यानंतर जर तो धातू वाक्याचा अर्थ पूर्ण करू शकत नसेल तर आपण त्या शब्दाला धातू साधित म्हणतो, अपूर्ण क्रियापद नाही. आणि म्हणून हे विधान चुकीचं आहे. अकर्मक क्रियापदांना कर्माची आवश्यकता नसते, हे विधान अगदी बरोबर आहे. कारण अकर्मक क्रियापद अशी क्रियापद असतात की जी कर्माशिवाय वाक्याचा अर्थ पूर्ण करतात. वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी, विधान पूर्ण करण्यासाठी त्यांना कर्माची जरुरी नसते. काही क्रियापदांना दोन कर्मे असतात, हे सुद्धा अगदी बरोबर आहे. कारण ज्या क्रियापदांना विधान पूर्ण करण्यासाठी दोन कर्माची गरज असते त्या क्रियापदांना आपण द्विकर्मक क्रियापद म्हणतो. ओके, आणि या द्विकर्मक क्रियापदाच्या वाक्यामध्ये दोन कर्म असतात, त्यातील एक कर्म जे व्यक्ती किंवा प्राणीवाचक असते, ज्याला चतुर्थीचा प्रत्यय असतो, ते अप्रत्यक्ष कर्म असते. आणि जे कर्म वस्तुवाचक असते, प्रथमा विभक्तीत असते, ते प्रत्यक्ष कर्म असते. मग त्या क्रियापदाला दोन कर्म लागतात आणि म्हणून त्या क्रियापदांना आपण द्विकर्मक क्रियापद म्हणतो. मग आपल्या प्रश्नामध्ये ही बी आणि सी ही दोन्ही विधानं बरोबर आहेत, ए मात्र चूक आहे. मग फक्त ए चूक हा पर्याय असेल आपलं उत्तर. Okay, yes.